नमस्कार, Bhartiya recipes या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक आणि वर्षानुवर्ष बनत आलेली थाळी म्हणजे झिरक bhakari. त्यासाठी आपण घेतले आहे शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, मिरच्या आणि एक चमचा बेसन घेतला आहे. पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे मीडियम आचेवरती हळूहळू भाजून घ्यायचे आहेत. एकदम आतपर्यंत खरपूस असे भाजून झाले पाहिजे. हे बघा, असे छानपैकी भाजून घेते. आपल्याकडे जेव्हा भाजीपाला नसतो किंवा आज समजा एखाद्या दिवशी भाजीपाला अवेलेबल नाही आहे, मग त्यावेळेस काय करायचं? आपण घरातल्या वस्तूंचा विचार करतो. अनेक वेळा आपण पिठलं bhakari असं बनवतो, पण हा एक शेंगदाण्याची आमटी किंवा झिरकं हा एक मस्त असा पर्याय आहे. हे बघा, शेंगदाणे मंद आचेवरती असे भाजून घेतले आहे. आता आपण असं वाटीने साल काढून घेतली. तर शेंगदाणे किती भाजायचे, तर थोडेसे काळे डाग पडेपर्यंत आणि शेंगदाणे फुटेपर्यंत. आणि मी गरम गरमच त्याची साल काढून घेते. हे बघा, अशी वाटीने साल काढून घेते. हे बघा, अशी सगळी शेंगदाण्यांची साल काढून झाली आहे. आता साल वेगळी करायची. तुमच्याकडे जर सूप असेल तर सुपाने पाखडून घेऊ शकता किंवा मग ही पण कचरा न होता शेंगदाणे आणि साल वेगळी करण्याची छान पद्धत आहे. तुम्ही पण हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही शेंगदाणे सालीपासून वेगळे करू शकता. शिवाय घरात कुठे कचराही होणार नाही. खूप मस्त पद्धत आहे. मी बऱ्याच वर्षांपासून ही वापरते. हे बघा, आता आपले शेंगदाणे भाजून झाले. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. त्याचबरोबर लसूण, हिरव्या मिरच्या यातच बारीक करून घेणार आहोत सोबतच आपण. त्याचबरोबर मी यात अर्धा चमचा मीठ पण टाकणार आहे, कारण आपलं जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते मस्त असं चिकन वाटलं गेलं पाहिजे. हे बघा, आता मी बारीक करून घेते. हे बघा, असं बारीक झालं. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. हे बघा, आता आपण याला फोडणी लावून घेऊ. त्यासाठी मी तेल तापवून घेतलं आहे. तुम्ही बघितलंच असेल, मी जेव्हा भाज्या बनवते त्या तेलाचं प्रमाण अगदी कमी वापरते. साधारण याला मी एकच पळी तेल वापरले, कारण आपल्या शेंगदाण्याचं तेल सुटणार आहे. मी जिऱ्या मोहरीची फोडणी लावली. आता आपलं जे वाटण आहे केलेलं आहे शेंगदाणा, लसूण आणि मिरचीचं, ते आपण आता छान यात भाजून घेणार आहोत. हे पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, पूर्ण पाणी आटेपर्यंत. अजून आपण शेंगदाणे जरी भाजले असले तरी हे पण छान भाजून घ्यायचं. आता त्यात टाकणार आहेत अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग. हे पण छान शिजवून घ्यायचं. हे बघा, अगदी या वाटणाने आपले कढई तळ सोडला आहे आणि तेल मोकळं होतं आहे. म्हणजे खूप छान असं शिजलं आहे आणि खरपूस असा वास येतो आहे, सुगंध सुटला आहे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये उकळलेलं पाणी टाकणार आहोत. हे बघा, असं उकळलेलं पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपली कुकिंग प्रोसेस हॅम्पर होते.
आता याला छान उकळी काढून घ्यायची. हे बघा, आपल्याला थोडं पातळ वाटते, पण आपण जे एक चमचा पीठ घेतलं होतं ते आता आपण वापरणार आहोत. हे एक बेसन पीठ टाकणं टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर वापरायचं नसेल तर नाही वापरायचं, थोडं शेंगदाण्यात जास्त प्रमाण वापरायचं. हे पण मी गरम पाण्यातच मिक्स करून घेते. हे बघा, असं चमच्याने मी गरम पाण्यात मिक्स करून घेते. असं छान गुठळ्या फोडून घ्यायचं, थंड पाण्यात नाही केलं, कारण आपली ऑलरेडी जी आमटी किंवा झिरकं शिजतं आहे त्याची कुकिंग प्रोसेस चालू झालेली आहे आणि हे पण मग शिजलं गेलं पाहिजे, त्यासाठी मी गरम पाण्यात टाकलं. हे बघा, अजून थोडं गरम पाणी टाकून घेते. तुम्हाला जर नसेल बेसन टाकायचं तर तुम्ही नाही टाकायचं. हे बघा, आता मी हे आपले छान उकळी येते आमटीला, तर आता आपण त्यात हे बेसन टाकणार आहोत. हे बघा, याच्याने थोडासा जो क्रीमी जो कन्सिस्टन्सी आहे ती येते. हे बघा, आता छान याला उकळी काढून घ्यायची आणि 10 मिनटं मंद आचेवरती आपण याला शिजू देणार आहोत. हे बघा, आता मी ही कोथिंबीर बारीक चिरून टाकते यात. मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. आता जे आपण ही जी आमटी बनवली किंवा झिरकं बनवलं आहे ते 10 मिनटं आपण मंद आचेवरती उकळू द्यायचं. म्हणजे छान छान तेलाचा घट्टपणा पण येतो आणि छान तेलाचा जो लेअर आहे तो येतो. हे बघा, किती मस्त रंग आला आहे, वाव, मस्त. ह्या पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा, झिरकं किंवा पारंपरिक शेंगदाण्याची. आमच्याकडे ही भाकरी, भात, चटणी आणि कांदा याच्यासोबत सर्व केली जाते. हे बघा, हे आपल्या रात्रीच्या जेवणाचं एक छान ऑप्शन होऊ शकतं किंवा तुम्ही दुपारच्या जेवणात पण हे एक छान वापरू शकता. हे बघा, मी भाकरीची लिंक ऑलरेडी मी भाकरीची रेसिपी टाकलेली आहे, मी त्याची लिंक शेअर करेल. भात, कांदा आणि पापड चटणी हे आमच्याकडे कॉम्बिनेशन खूप छान प्रकारे आणि खूप पोटभर खाल्लं जातं. हे बघा, गरमागरम शेंगदाण्याची आमटी किंवा आमचं महाराष्ट्रीयन पारंपरिक झिरकं, त्याबरोबर भाकरी, कांदा, भात आणि पापड चटणी. अशा प्रकारे तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा आणि कशी झाली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही केलेला सहयोग किंवा सपोर्ट मला पुढील वाटचालीस खूप उत्साही बनवतो, त्यामुळे तुम्ही ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तेव्हा तुम्ही सबस्क्राईब केलं असेल आणि बेल आयकॉनचं बटन दाबलं असेल तर माझी नवीन रेसिपी तुम्हाला लगेच दिसेल. धन्यवाद आणि असं सहयोग ठेवा, सहकार्य ठेवा.